जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मजेत? मित्रांनो, हा व्हिडिओ मी मुलां मुलीं दोघांसाठी बनवला आहे आणि त्यांच्या वडिलांनीसुद्धा हा आई वडिलांनीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला दिवसेंदिवस भरपूर गोष्टी आपल्या कानावर पडत आहेत. भरपूर सध्या चर्चा सुरू आहेत की कशाप्रकारे मुलं मुलीची हत्या करतायत किंवा मुली मुलांच्या हत्या करतायत. आपण आता मागे बघितलं की लग्न होऊन एकच महिना झाला होता आणि एका मुलीने मुलाला हनीमूनला गेल्यानंतर त्याला त्याची हत्या केली. किंवा ते ड्रमचं प्रकरण तर सर्वांनाच माहिती आहे, कशाप्रकारे त्या मुलीने मुलाला ड्रममध्ये मारलं आहे. काय याचं कारण एकच की त्यांचं दुसऱ्या मुलावर प्रेम होतं. तर मग जर तुमचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे तर तुम्ही का बरं जबरदस्तीने लग्न करून एका मुलाचं आयुष्य खराब करताय? एका काळी असं होतं मित्रांनो की मुली घाबरत होत्या की मला सासू कशी भेटेल किंवा मला नवरा कसा भेटेल. आणि सध्याची स्थिती अशी चालू आहे की मुलं घाबरत आहेत की मला बायको कशी भेटेल, बरोबर ना? तर हे सगळं का घडतं आहे? जर तुम्हाला नाही आवडत आहे एखादा मुलगा, घरचे तुमच्या दबावाखाली तुम्हाला लग्न करायला सांगताय, तर तुम्ही ती गोष्ट करू नका. आणि मी त्यांच्या आईवडिलांनाही हे सांगायचा प्रयत्न एक करते की आपल्यालाही एक मुलगा आहे, उद्या जर कोणी मुलीनं आपल्या मुलासोबतही असं काही केलं तर चालेल का तुम्हाला? तुम्ही मला सांगा की तुम्ही आपल्या इज्जतीसाठी किंवा लोकं काय म्हणतील ह्या गोष्टीसाठी तुम्ही त्या मुलीचं जबरदस्तीने लग्न करून देताय. तुम्हाला सर्व काही माहिती असतं आहे की तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, तरीसुद्धा तुम्ही तिचं जबरदस्तीने लग्न करून देताय. पण त्यामध्ये त्या मुलाची काय चुकी आहे? त्या मुलाला तर काहीच माहिती नव्हतं ना. त्याच्यामुळे या गोष्टी अशा करू नका की आपल्या मुलाला जर त्रास झाला तर आपल्यालाही त्रास होतो ना. तर दुसऱ्यांच्या मुलाचाही तुम्ही विचार करा. तोही कोणाचा तरी भाऊ आहे, तोही कोणाचा तरी मुलगा आहे, त्याचाही तुम्ही थोडासा विचार करावा. आणि मुलींनाही माझं हेच म्हणणं आहे की हेच म्हणणं आहे माझं की तुम्हीही कुणा मुलाचे आयुष्य खराब करू नका. आणि मुलांनाही मला सांगायचं आहे की मुलांचे भरपूर प्रकरणं आपल्याला ऐकायला पड आलेले आहेत की कशाप्रकारे मुलीचे तुकडे करून ते बॅगमध्ये भरून त्यांनी फेकलेले आहेत. तर जर एक मुलगी जर तुमच्यावर विश्वास ठेवते, आईवडिलांना धोका देऊन जर ती तुमच्याकडे येते आहे, तर तुम्हीही तिचा जरा विचार करा. का बरं ती इतका वीस वर्ष आईवडील तिला लहानचे मोठं करतात आणि त्यानंतरसुद्धा ती त्यांचा विश्वास तोडून तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे येते, तर तुम्ही का बरं या गोष्टी करतायत? जर तुमचं तिच्यावर प्रेम नसेल, जर तुम्हाला तिला शेवटपर्यंत तिच्याशी राहायचं नसेल, तिच्याशी लग्न करायचे नसेल, तर जस्ट टाईमपासासाठी तुम्ही तिचं आयुष्य खराब करू नका. कारण आयुष्य हे खूप किमती आहे आणि ते परत भेटत नाही. मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आयुष्य कितीसुद्धा पैसा भरला, किती जरी पावर असला तरी आयुष्य परत भेटत नाही. आयुष्य आपल्याला एकदाच भेटलं आहे आणि त्याची किंमत करा.
आईवडिलांनाही मला हेच सांगायचं आहे की की सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि मुलांनाही मला हे सांगायचं आहे की आईवडीलही आपल्यासाठी चांगलाच विचार करतात. आईवडिलांचंही आपल्यावर प्रेम असतं, त्याच्यामुळे ते आपल्याबद्दल काहीतरी त्यांनाही वाटतं की आपलं मुलं मुली सुखी राहावं, त्याच्यामुळे ते आपला विचार करतात आणि ते आपल्याला कुठेतरी आपलं भविष्य सुधारावं याचा विचार करून ते आपल्यासोबत काहीतरी आपलं काहीतरी विचार करतात. तर तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की कुणाचे आयुष्य खराब करू नका. आईवडिलांनाही सांगायचं आहे मला की जबरदस्ती आपल्या मुला मुलींचे लग्न करून कुणा मुलांचे किंवा किंवा कुणा मुलींचे आयुष्य खराब होईल असं काही करू नका. सगळ्या गोष्टी सविस्तर मुला मुलींना जवळ घेऊन विचारा किंवा मुलींनीही आपल्या आईवडिलांना जवळ घेऊन त्यांना सगळ्या काही गोष्टी सांगा आणि सगळ्यांच्या विचारांनी, सगळ्यांच्या सहमतीने सगळा विचार करून सगळ्यांनी लग्नाचे विचार करा. बाकी माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. माझ्या गोष्टींपासून माझ्या मतांशी तुम्ही सहमत असाल लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाकी जय महाराष्ट्र मित्रांनो.